आणि उमेदवार उभा करून मैत्रीपूर्ण लढत द्यावी लागेल, कारण आम्ही जर त्यांच्यासोबत राहिलो तर आमचा पक्ष फुटेल, अशी भूमिका कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसमोर मांडलेली आहे. शिंदे आणि कडू यांच्यामध्ये रात्री उशिरा वर्षा बंगल्यावरती बैठक झाली. या बैठकीमध्ये कडू यांनी आपलं गाऱ्हाणं हे शिंदेंच्या समोर मांडलंय. त्यावरती मुख्यमंत्र्यांनी कडू यांना 4 तारखेला बैठक घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आज बैठक झालेली आहे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी. काय नेमकं बैठकीत झालंय? तुम्ही नाराजी व्यक्त केली होती नवनीत राणा विरोधात, काय नेमकं झालंय? नाराजी दूर झाली का तुमची?
नाही, एकंदरीत मी सगळा विषय सांगितला.
हम्म,
वर्धा जिल्ह्याचा असेल, अमरावती असेल, अकोला असेल आणि यवतमाळ भाजपा आणि काही, तर या सगळ्या संदर्भात CMने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि आम्ही सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंड करावंच लागेल.
हम्म, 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 हम्म,
एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या,
हम्म,
नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल.
हम्म,
आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर तो मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ येऊ देऊ नका.
हम्म, हम्म.
CM साहेबांशी आमची अर्धा एक तास चर्चा झाली, मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं का 4 तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही 5-6 तारखेला एक बैठक एकत्रित घेऊ आणि तिथं निर्णय घेऊ.
मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सर्वांवरती? काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री सकारात्मक?
त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय, कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतं तर मी माझ्या स्तरावर विचार केला असता, पण आता हे BJPचा कॅन्डिडेट आहे.
हां,
तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतोय.
कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल.
कसं आहे, उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्त्वाचा नाही आहे.
हं,
<clears throat> आत्ता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली. आम्हाला काम करता येणार नाही, काम केलं तर आमचा पक्ष फुटेल, प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे.
हं, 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 हं. बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार का?
आमचा उमेदवार राहील, मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात.
हां.